अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील कुर्डुस ग्रामपंचायतमधील भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील सोन्या व शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य समिता संदीप सुतार व नवतरुण मित्र मंडळ मुंबई नवखार आणि ग्रामस्थ नवखार यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी व शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केने यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्ष प्रवेश केला. यावेळी मानसीताई दळवी, आदिती दळवी व संपर्क नेत्या संजीवनीताई नाईक, तुषार शेरमकर, नवखार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर आदी उपस्थित होते. यावेळी गावातील स्मशानभूमी जागेचा प्रश्न आणि गावाच्या विकासाकडे शेकाप व भाजपकडून दुर्लक्ष करण्यात आले. भाजपचे छोटम शेठ यांच्या जाचाला कंटाळून तसेच शेकापचे जयंत पाटील यांनी गावाच्या विकास कामाकडे केलेल्या दुर्लक्षामुळे आम्ही दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने ग्रामस्थ शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याचे भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील, तुषार शेरमकर तसेच नवखार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितले.
कारण म्हणजे असं आहे की जे आम्ही विकास कामासाठी धावत होतो त्या नेत्यांनी भाजपच्या आम्ही लक्ष दिलं नाही आणि मूळ म्हणजे यांचे सगळ्या मनमानी कारभार चालू होता, त्याच्यामुळं आम्हाला आवडलं नाही. त्यामुळं आम्ही महेंद्र शेठच्या विश्वासावर आणि का- कार्यप्रणालीवर ठेवून आम्ही प्रवेश केलेला आहे.
आजचा पक्षप्रवेश
खऱ्या अर्थाने दिशादर्शक प्रवेश
झाला, कारण ह्याच्या आधी कुर्डुस ग्रामपंचायत ही किंवा कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेका पक्षाचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जात होता. परंतु एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला माझा ह्याच मंदिरामध्ये प्रवेश झाला आणि त्यावेळेला भाईंच्या माध्यमातून ताईंच्या आणि महेंद्र शेठ यांच्या त्यांना मी बोललो होतो की पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच लोकांची अशी मानसिकता झालेली आहे, ह्यांच्या मनमानी कारभाराला लोक कंटाळले आहेत माझ्यासारखे कार्यकर्ते, तर पुढे आपला पक्षाचा बालेकिल्ला म्हणून हा संबोधण्यात येईल. आणि
आजचा जो प्रवेश आहे.
आज कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विकास कामांवर प्रेरित होऊन आज पूर्ण जिल्हा परिषद म्हणजे कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुर्डुस ग्रामपंचायत हद्दीतील नवखार आणि बिडवागले सामरी या ग्रामस्थांनी जो महेंद्र दळवी यांच्यावर विश्वास ठेवून जो पक्षप्रवेश केला, त्या पक्षप्रवेशाला कुठे कुठल्याही प्रकारचा तडा न जाता जी जी त्यांची काही कामं असतील, मग तो स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या किंवा आणखी कुठलीही कामं असतील, ते आमदार महेंद्र शेठ दळवी हे पूर्णपणे करतील असं आश्वासन नाही तर हे आम्ही या गणपतींच्या अगोदर पण त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा, पाचशे काय सहाशे मीटरचा रस्त्याचा, तो सुद्धा गणपतीच्या अगोदर सोडला जाईल. परंतु मला सांगणं एवढंच आहे की आज भारतीय जनता पार्टीचे सदस्य सोन्या पाटील म्हणून तिथला की तिथे त्यांनी कुर्डुस ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टी रुजवली आणि त्या कार्यकर्त्यांनी आज प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही नवीन आलेले नेते मंडळी आहेत किंवा स्वतः ते स्वतःला नेते मंडळी म्हणून समजतात, अशा लोकांनी त्या भारतीय जनता पार्टीमध्ये मनमानी पद्धत वापरून अशा चांगल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी आजचा निर्णय घ्यावा लागला. कारण असं सोन्यासारखा ग्रामपंचायत सदस्य म्हणजे कित्येक वर्ष त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता नसताना सुद्धा प्रामाणिकपणे काम केला, पण काल येऊन जे कोण छोटम वगैरे अशी मंडळी असतील आणि त्या पक्षामध्ये जे हे करत असतील ते हेवेदावे करून जर त्या कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करीत असतील तर असे कार्यकर्ते बाकीच्या पक्षात जाऊ नये म्हणून युतीचा धर्म पाळावा म्हणून आम्ही त्या दुसरीकडे कुठे जर जात असतील तिकडे जाऊ नये म्हणून त्यांना आम्ही आज आमंत्रित केले आणि त्याही सर्व म्हणजे काही जी कुठल्याही प्रकारची आट न ठेवता त्याही पक्षामध्ये प्रवेश केला. शेतकरी कामगार पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य संदीप सुतार म्हणून त्यांनी सुद्धा आज शेतकरी कामगार पक्षाच्या मनमानी कारभाराला कंटाळून की जे आज त्यांच्या पक्षामध्ये जी चा परिस्थिती चालू आहे त्या परिस्थितीला त्यामुळे कार्यकर्त्यांच्या कुठल्याही प्रकारचं लक्ष राहिलेलं नाही आणि त्यामुळे असे कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि लवकरच गेल्या गणपतीमध्ये एक मोठा कार्यक्रम कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होईल आणि त्या विभागामध्ये जे उरले सुरली शेतकरी कामगार पक्षाची ताकद आहे ते आमदार महेंद्र शेठ दळवी यांना निवडून आणण्यासाठी कामी येईल आणि लवकरात लवकर त्यांचा मोठा प्रवेश केला जाईल. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू द्या किंवा शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, यापुढे महेंद्र शेठ दळवी हे पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येण्यासाठी अनेक प्रकारचे लोक महेंद्र शेठ दळवी यांच्या जॉईन होत आहेत.
गरज होती तेव्हा गावाने प्रवेश केला असं मी नक्की सांगेन. हे आज एकंदर जे माहोल तयार झाले, यांनी सांगितलं जीवननी की छोटं छोटं एक बीजेपीचाच पार्ट आहे, बीजेपीचा एक आहे. राजा केनेने आमची त्याच्या परिभाषेनं सांगितलं किंवा महायुतीचा एक प्रोटोकॉल आहे तो पाळला पाहिजे, पण थोडासा हुलरी असा असल्यामुळे त्याने त्या पद्धतीने सगळ्या बॅनरबाजी तयार केली. राजाने त्याला क्रॉस केल्यानंतर मला असं वाटतं त्याला त्याग करावा निश्चित लागेल, कारण शेवटी हे रणनीतीचा भाग आहे. कारण आपण सगळे मेहनत करतो एका महायुती म्हणून, जरी पक्षात आपला शिवसेना असला तरी महायुतीमध्ये आपण सगळं प्रयत्न करतो आणि ह्याला कोण खऱ्या अर्थाने छेद देत असेल तर त्याला बाहेर रस्ता दाखवणं हे त्यांच्या पक्षाचं काम आहे, आपलं नाही आहे. त्यामुळे राजाने सूचक माफक किंवा आम्ही देखील सूचक माफक बोलून जातो तेव्हा हे योग्य नाही आहे. आज आपण बघितलं की कित्येक वर्ष तुम्ही शेका पक्षाने तुझं काम केलं आणि त्यांची परिस्थिती काय, एका घरामध्ये दोन पार्ट पडले, कोणी उमेदवारी करायची हा आत्तापासूनचा विषय आहे. तेव्हा आपलं क्लिअर असल्यामुळे आपल्याला कुठेही घाबरायचं कारण नाही आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही आजच्या दिवशी माझ्याकडे प्रवेश करता याचा मला सार्थ अभिमान निश्चित आहे. तुमच्या प्रत्येक सुखदुःखात प्रत्येक सगळ्या ह्याच्यामध्ये मी राजा किंवा आमचा पक्ष पूर्ण मेहनतीने तुमच्या पाठी उभं राहून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका निश्चित करणार. जो विश्वास ठेवून माझ्या मुंबई मंडळाने आतापर्यंत चर्चा या संदर्भात केली त्याला न्यायिक न्याय म्हणून न्याय देण्याची भूमिका आम्ही निश्चित करणार आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण एकत्र येऊन कुर्डूसहित नवखाचा विकास करण्याचं जे स्वप्न तुम्ही आम्ही बघितलं ते पूर्ण करणार हा शब्द तुम्हाला देतो. पुन्हा सगळ्याच मान्यवरांचं पक्षप्रवेश करत असताना मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी एक भव्य दिव्य असा पक्ष सोहळा या पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या सोहळ्याचे सा मा मानकरी होते नवखार गा गावचे ग्रामस्थ, मुंबई मित्रमंडळ, नवतरुण मित्रमंडळ नवखार हे आणि तिथले सर्व ग्रामस्थ. खरं सांगायचं तर आमदार साहेबांच्या मान्य माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि जिव्हाळ्याचा प्रश्न या ग्रामस्थांचा हा होता की स्मशानभूमी, आणि स्मशानभूमीला आमच्याच पक्षामधील कार्यकर्ता म्हणजे पिंगळे, चंद्रकांत पिंगळे याचा विरोध होता. पण एकंदरीत शिवसेनेची कार्यपद्धती आणि ही पद्धत पाहताना जर एकामुळे सगळ्यांना उपद्रव होत असेल तर त्यांची त्वरित आमदार साहेबांनी पक्षातून हकालपट्टी केलेली आहे आणि एकतर्फे त्या ग्रामस्थांना हा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित राहिला राहता राहिला प्रश्न जागेचा, तोही आमदार साहेबांनी सांगितलं मी सर्व ताकदीनिशी म्हणजे आर्थिक काही जी काही ताकद असेल ती ताकद लावून त्यांना तो त्यांच्यासाठी ती जागा उपलब्ध करून देणार असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे आमदार साहेबांनी आणि तो नक्कीच पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
स्मशानभूमीचं काम नादुरुस्त झालं होतं, ते आम्हाला करता येत नव्हतं जागेच्या वादामुळे, परंतु आमदार साहेबांनी आम्हाला ते स्मशानभूमीचं म्हणजे सरळ आम्हाला सहकार्य केलं आणि आपला कार्यकर्ता चंद्रकांत पिंगळे याची पक्षातून हकालपट्टी केली आणि आमच्या ते समाजाच्या सोबत राहिले. तसेच ता तावडे देवेंद्र तावडेभाई आहेत, तुषारभाई आहेत यांचं देखील आणि राजाबाई केनी यांचं देखील चांगलं मोलाचं सहकार्य लाभलं. असंच या सर्व नेत्यांचं आमच्या गावकऱ्यांना सहकार्य लाभो आणि ते आमची जागा आमच्या ताब्यात देवोत, हीच आमची विनंती, एक गावकीचा पंच म्हणून विनंती करतो. आम्ही तुमच्या पक्षात आहोत आणि पक्षाचं काम प्रामाणिक करणार, एवढंच मी दोन शब्द या प्रवेश पक्ष प्रवेश पक्ष प्रवेशाच्या दोन शब्द बोलतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.